20 शेळ्या प्लस 2 बोकड्या मराठवाडा पॅकेज अंतर्गत फक्त या जिल्ह्यात वाटप GR आलेला आहे. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या प्लस 2 बोकड्या असे शेळी गट वाटप करणे ही पात्रता योजना राबवली प्रशासनाने मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाचे कृषी प्रोत्साहन दूर किसान मुख्य विभाग शासनाच्या क्रमांक दिनांक 27 जून 2024. वाचा कृषी वंदन दूध विकास मर्यादित विकास शासनाचे निर्णय क्रमसंख्या 2016 प्रस्ताव 4. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यातील 20 शेळ्या प्लस 2 बोकड्या शेळी गट वाटप पद्धती योजनेचा क्रमांक 1 येथील शासनाचा निर्णय प्रस्ताव करण्यात आलेला आहे. क्रमांक 2 15/10/2017 कृषी उत्पन्न योजने सर्व प्रकारचे लाभार्थी 50% अनुदान देणे असून गट व्यवस्था वर्ष पहिल्या सहा 25% उर्वरित 25% अनुदान दुसऱ्या महिन्यात थेट लाभार्थी बँक खात्यात जमा करण्यास मान्यता दिलेली आहे. तसेच वाचा क्रमांक 3 येथील 9/7/2024 2021 शासनाच्या योजनेअंतर्गत शेळी वाटप किंमत सुधारणा करण्यात आलेली आहे. 2021-22पासून लागू करण्यात आलेला आहे. जालना जिल्हे एकूण 1000 लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असून सन जालना 1000 लाभार्थी योजनेचा असून या 2022-23 499 लाभार्थी लाभ देण्यात आला आहे. उर्वरित 551 लाभार्थी अबाधित आहे या व 2025 कालावधी योजनेत 1000 गट वाटप लक्षात मर्यादा राबवण्यास मान्यता देणे या शासनाचे विविध होते. या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय करण्यात आलेला येत आहे. शासन निर्णय मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यात 20 शेळ्या 2 बोकडे असे वेळ गट 50% अनुदान वाटप पद्धती योजना सन 2024-25 व 25 या वर्ष योजनेत मूळ 1000 गट वाटप लक्ष मर्यादा प्रशासनाने देण्यात आलेली येते. सदस्य योजनेत राबवण्यात जाणे या विभाग शासनाचे निर्णय 15/10/2016 शासनाचे शुल्क दिनांक 15/10/2017 शासनाचे निर्णय 9/7/2021 अन्यथा विहित करण्यात जनतेला तसे लागणार आहे. सदर योजने राबवली जाणार सदर या शासनाच्या निर्णयातील नियोजन विभाग 2020 शाळा.